हिवाळा ऋतू चालू आहे, त्यामुळे दिवस बराच उशिरा उजाडतो. थंडी भरपूर असते सकाळी सकाळी, तरी पण आपण आता छान उठलो आहे. 6 वाजून 26 मिनटं झालेले. गुड मॉर्निंग सर्वांना. पूर्वा दीदी फ्रेश होते, तिच्यासाठी चहाही बनवायला ठेवलेला आहे. अशी काहीशी आपली सकाळ झालेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. ती फ्रेश होते तोपर्यंत आपण आता इथे बाहेर चक्कर मारूया, थोडा वेळ वॉक वॉक करूया. बाहेर लांब जायला जमत नाही आपल्याला, तर मग आपण इथे चक्कर मारूया आता थोडा वेळ. सकाळच्या वेळेला असं फिरलं वगैरे तर चांगलं असतं. तर आपण हे आता इथेच चक्कर मारू. हे बघा, अजून सर्वीकडे शांतता आहे. रात्रीच्या वेळेला सर्व आवरून मग आपण रात्री फिरायला जातो, नंतर मग शेकोटीकडे थोडा वेळ बसतो आणि मग नंतर आल्यावर आपण मग काय असेल गाद्या वगैरे टाकून आणि मग झोपायची तयारी. असा भरपूर वेळ होऊन जातो, जवळपास तिथेच 11:30 वाजता. आणि त्यानंतर मग एडिटिंग आम्हाला जवळपास 1-1:30 वाजून जातो झोपायला. पण सकाळी लवकर उठायची सवय लागून गेलेली. पूर्वा दिदी म्हणते, मम्मी झोप थोडा वेळ, काही नाही मी आवरते. ती खूप समजदार आहे, फारसा त्रासच नाही आहे तिचा. तिचा काय दोघंही मुलांचा फारसा त्रास नाही आहे, पण मग सवय लागून गेलेली आहे, लगेचच जाग येऊन लागते. तिच्यासाठी इथे चहाही तयार केला आहे. आता तिला चहा आणि टोस्ट देऊ. बऱ्याचदा ती दूध पिते, पण आता थंडीच्या दिवसामध्ये चहा पिल्यावर जास्ती फ्रेश वाटतं आणि थंडीमध्ये चहा प्यायला मजा येते. त्यामुळे आता जास्त करून तिला चहा आणि टोस्टच देते मी सकाळच्या वेळेत, नाहीतर ती दूध पिऊनही जाते. तिचं म्हणजे ठरलेलं नसतं फिक्स की मूड असला तसा, कधी बोलते मला दूध दे. 6:45 वाजत आलेले. पूर्वा दीदीला चहा टोस्ट दिला, ती ते खाती आहे. तोपर्यंत आपणही आता कोमट पाणी बनवून घेतलेलं आहे, ते पिऊया. आणि आता मग नंतर तिच्या पप्पांना उठवते. आणि इकडे बाहेर चक्कर मारायचं काम चालू आहे, मधून मधून चक्कर मारून आणि जे असेल नसेल ते आवरायचं काम चालू आहे. तर चला आपण आता हे कोमट पाणी एक ठिकाणी बसून पिऊन घेऊ आणि मग त्यांना उठवते. उठव पप्पांना, उठव आता. 6:45 वाजले. चालते, तू रेडी आहे ना सर? ओके. पक्ष्यांचा पाय कसा आवाज येते इथे वरती असतात बहुतेक. आणि आता पूर्वा दीदी रेडी झाली आहे, स्कूलला निघाली आहे. इथूनच बाय बाय करते का? येते ना मी पुढे. किती वाजले?
4.
ओके. तिचे पप्पाही रेडी झालेले तिला सोडण्यासाठी. आज बहुतेक आजही तिची फ्रेंड नाही वाटतं, फिरायला गेली होती, त्यांच्या क्लासेसमधनं ट्रिप होती. पूर्वा दीदी काय गेली नाही, तिला बोललो होतं जा, नको बोललेली ती. मग अपेक्षा गेलेली आहे. आज आलेली असतील, रात्री येणार होते ना, रात्री आलेली असतील, पण मग जर थकलेली असेल तर नाही येणार. <coughs> पण येणार असते तर तिचा फोन आला असता ना तुला, मी येईल बॉस.
आपण आता गेट उघडून घेऊ, म्हणजे मग ते गाडी बाहेर काढतील. बस का शेट एवढा गेट?
हो हो, thank you thank you.
Okay, निघेल ना एवढ्यातून गाडी?
निघेल निघेल.
सर्वच ह्या वेळेला उठलेले राहतात, कारण मुलांची, प्रत्येकाच्याच मुलांची स्कूल असते सकाळी लवकरच. पण थंडीमुळे दरवाजे पॅक पॅक असतात म्हणून अशी शांतता वाटते. हे बघा, हे दोघं निघाले आता, तिला सोडून येतील आणि मग त्यांनाही बाहेर जायचंय. बाय बाय. तुम्ही कार बाय बाय करताय? बाय बाय दिदू. आता पूर्वा दिदीला बाय केलंय आणि चला आता आपण गेट ओढून घेऊ आणि जाऊ आता. मध्ये आवरायचं आहे आपल्याला अजून भरपूर. 8 वाजले घड्याळामध्ये आणि पूर्वाचे पप्पाही रेडी झालेले आणि आता नाश्ता करताय. चहा आणि रोट आणलेले होते त्यांनी, रेडीमेडच आणलेले आणि भत्ता. आणि मग त्यांना बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे सर्व धावपळ चालू आहे आपली आता. हे बघा, हे निघाले आता बाहेर जायला. इकडून कोवळं ऊन येते बघा किती छान छान. चला आता यांना बाय बाय करूया आपण.
ते उठल्यावर वाईट गोळी द्यायला लावा.
हां, बाबांची ना शुगरची.
शुगर.
ओके, बाहेर चालली तरी पण घरातली चिंता घेऊनच जात होते. Bye bye. इकडून छान आहे बघा, कोवळं ऊन येतंय. 8 वाजले, 8 वाजेलाच किती छान ऊन येतंय मस्त. 2-5 मिनटं उभं राहू आणि मग इकडे बाहेर साफसफाई करून घेऊ आपण आता. चला तर आपण आता साफसफाई करून घेऊ. इथे या झाडामुळे भरपूर असे फुलं पानं पडतात, रोज भरपूर साफ करावं लागतं. सर्व साफसफाई करून घेतली, आतमध्येही साफसफाई केली आणि बाहेरही सर्व साफसफाई करून पाणी मारून घेतले आणि अगदी छोटीशी आपली डेलीची रांगोळी काढून घेतलेली. घाईच असते सकाळच्या वेळेमध्ये, जशी जमेल तशी पटकन रांगोळी काढून घेते. आणि आता आपण देवपूजेसाठी फुलं घेऊन जाऊया. हे बघा, इथं छोटंसं झेंडूचं झाड लावलेले, त्या साईडनेही लावलेले होते, पण शेजारी रिनोव्हेशनचं काम चालू आहे, मग त्यांचा थोडासा माल वगैरे त्यांनी इकडे टाकल्यामुळे माझे झाडं दबले गेले आणि माझ्या झाडांची थोडीशी नासाडी झालेली आहे तिकडची. मग आता इकडचेच फुलं मी घेऊन जाते. आणि इकडे आपण शेवंतीचंही झाड लावलेलं आहे, पिवळ्या कलरमध्ये मस्त शेवंती आलेली, ही कुंडीमध्येच लावलेलं आहे, छान येतं ते पण. रोजच्या पूजेसाठी 2-3 फुलं निघतातच. हे बघा, मस्त अगदी फ्रेश फ्रेश फुलं आपल्याला घरचेच मिळून जातात. आणि आपण आता देवपूजा करून घेऊ लगेचच.
इथे देवपूजा झाली माझी आणि आता अगरबत्ती वगैरे लावून घेते. अजून आजी बाबा झोपलेले आहे, दादू उठलेला आहे, फ्रेश होतोय. असं काहीसं आपलं रुटीन चालू आहे. पूर्वा दिदी स्कूलला गेलेली, तिचे पप्पाही बाहेर गेलेले. आणि आपण आता मनोभावे पूजा करून घेऊ, देवाकडे प्रार्थना करू की आजचा दिवस सर्वांना खूप छान सुख समृद्धी शांतीचा जावो. आणि देवापुढे आपण असं नमन होऊन आणि आपण आता दिवसाला सुरुवात करूया. छान छान अशी देवपूजेने आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे. देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, असं वाटतं देवपूजाच्या इथे असं छान बसून राहावं, काहीतरी नामस्मरण करत राहावं. आठवडे बाजारातनं छान कोबीचा गड्डा आणलेला आहे बघा आपण. आता तो कट करून घेऊ. आज कोबी बनवू आपण, म्हणजे दादाच्या टिफिनला द्यायला सोपं जातं. ही साईडची पानं काढून घेऊ. बघा किती ताजा ताजा छान असा कोबी मिळालेला आहे आपल्याला. आता कट करून घेऊ. देवपूजाही झालेली आहे आपली. पुढे हॉलमध्ये आजी बाबा झोपलेले असतात, त्यामुळे पुढे अशी शांतता आणि पडदे वगैरे ओढून घेतलेले असतात आणि मग ते शांततेत झोपलेले असतात, कारण त्या बाबांच्या गोळ्या असतात, त्या गोळ्यांनी त्यांना झोप लागते. आणि आपलं असं इकडे सावकाश काम चालू द्यायचं, जास्त वाजवायचं नाही काही नाही, म्हणजे मग त्यांची शांततेत झोप होते आणि आपलं रुटीन चालतं पाठीमागे. 11 वाजून 15 मिनटं झालेले, आपले जवळपास काम आवरत आलेले, स्वयंपाकही झालेला आहे, कोबीची भाजी पोळ्या करून ठेवलेला आहे, सर्वांचे नाश्ते झालेले. पूर्वा शाळेत गेलेली आहे, तिचे पप्पाही बाहेर गेलेले, बाबांचा नाश्ता होऊन बाबा छान घोरू राहिले, तेही मी तुम्हाला एखाद्या शूट करून दाखवेल. आमचे बाबा कसे एकदम जोरजोरात घोरतात ते. आणि याच्यानंतर मग टिफिन भरून घेऊ, त्याची बॉटल, आणि मग नंतर आपल्याला फरची पुसून घ्यायची, फक्त फरची पुसायची राहिलेली आहे. आणि मग वेळेत थोडं आवरता येतं, मग तांदूळ निवडून ठेवते. जास्तीचे तांदूळ निवडून ठेवले डब्यामध्ये की मी घाई गर्दीच्या वेळेला पटकन काढून आणि यूज करायला अगदी सोपं जातं. तर चला आपण आता दादूचा टिफिन भरून घेऊया. टिफिनला दादाच्या पोळी, अशी नरम एक पोळी द्यायची आणि कॅबेजची भाजी. त्याला कोबीची भाजी खूप आवडते. तसा नाजूकच टिफिन असतो आमचा, जास्त टिफिन खूप भरगच्च दिलेला काही चालत नाही, कारण तो घरी येऊन एक पोळी भाजी खाऊन जातो. त्याच्यामुळे मग जास्ती डबा दिला का तो बोलतो मम्मी मला ते खूपच दडपण आल्यासारखं होतं, तर मोजकाच डबा दे. तर मग आता त्याचा टिफिनही रेडी करून ठेवलेला आहे. त्याला आता पिशवी वगैरे लावून आणि बॉटल भरून त्याच्या सॅकमध्ये ठेवून देऊ. आणि मग आपण आता पुढचे काम आवरू. आता मला फरची पुसायची आहे. फरचीमध्ये भरपूर असं फिनेल टाकून आणि व्यवस्थित पुसावं लागतं, कारण पेशंट आहे आपल्याकडे, त्यामुळे स्वच्छता ठेवावी लागते. पाहुणे येत राहता, मग असं वास वगैरे नको यायला, त्यांना असं इरिटेट नको व्हायला कोणी आल्यावर, त्याच्यामुळे स्वच्छता ठेवावी लागते. कारण बाबा अजून झोपलेलेच आहे, त्या अजून जागेवरच त्यांचं डायपर लावलेलं आहे टॉयलेटसाठी आणि युरिनसाठी पॉट आहे, असंच रुटीन चाललेलं आहे. आणि जागेवरच त्यांना फक्त थोडंसं वरती करून खाऊ पिऊ घालावं लागतं. मग त्याच्यामुळे ते जागेवरच आहे, त्यांची अजून आंघोळ वगैरे काही नाही, स्पंजिंग करून घेतो आम्ही दिवसातून 1-2 वेळेलाच.
पूर्वाचे पप्पा आणि आजीबाई करतात ते काम, ते त्यांच्याकडे असतं दोघांकडे. आणि गोळ्या औषधं जागेवरच चालू आहे सर्व त्यांचं, त्याच्यामुळे स्वच्छता ठेवावं लागते घरामध्ये आणि डास वगैरे नको व्हायला. तर असं काहीसं आपलं रुटीन सध्याचं चालू आहे. आणि हे असं काही गर्दीचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्ही त्याला छान सपोर्ट देत आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच माझ्या सर्व व्हिडिओंना लाईक, शेअर, कमेंट करा, म्हणजे मला अजून हुरूप मिळतो मग जास्तीचे व्हिडिओ बनवायला. आता मी तुम्हाला बाबांचं घोरणं दाखवते. बघा इथपर्यंत किचनमध्ये आवाज येतोय बाबांच्या घोरण्याचा. भरपूर असं फिनेल टाकून आणि आता फरची पुसून घेऊ. साफसफाई झालेली आहे. बाबा बघा कसे घोरताय, बाबांचं घोरणं दाखव. नाश्ता वगैरे झालाय, आता आराम करताय, इतक्यात झोप लागते त्यांना. आणि आपण आता स्वच्छ फरची पुसून घेऊ. कामं तसे आवरत आलेले आहे. अजून दादा काही स्कूलला गेलेला नाही आहे, त्याची वेळ नाही झालेली अजून. त्याचा टिफिन वगैरे एक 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 चाललेलं आहे. सगळी साफसफाई करून घेतली आणि स्वच्छ फरची पुसून घेऊ आपण आता. 11:30 वाजले. आज दादू थोडा लवकर चाललाय स्कूलमध्ये, कारण त्याचे पप्पा नाही आहे, त्याच्यामुळे पाय पाय जाणार आहे फ्रेंडसोबत. हे बघा बाबा काय घराघर करून राहिले मस्त. सकाळी 9, 9:30ला उठले तरी आता छान झोप लागलेली त्यांना. त्याची दप्तर वगैरे सर्व रेडी आहे आणि त्याचा फ्रेंडही आलेला आहे. बूट घालून गेला आता. येताना येतील बहुतेक तोपर्यंत पप्पा, मग येतील तुला घ्यायला. मग दोघं या गाडीवरच. याचा भाऊ नाही आला का आज?
त्याचा भाऊ त्याच्या पप्पांसोबत.
दोघं पण वाटतं.
काय काय झालं? पळत घेऊन गेला. पळत घेऊन गेला का काय?
आयडेंटिटी रांगोळी होती का? तू घेतले का सर्व? परफेक्ट. लावते मी. बाय बाय सर्वांना, बाय बाय. ए हळूहळू जा बरं का. हो.
येऊ का मग? चला वहिनी.
हो चल.
येऊ का मग? हात का बरं आज खाली ठेवून दिला? हात.
प्रतीकला बाय केलं आणि त्यानंतर त्यांचे गावाकडचे भाऊ आलेले होते. मग त्यांचा चहा पाणी झाला, गप्पा गोष्टी झाल्या, त्यांनी बरंचसं बाबांना समजावून सांगितलं. आणि त्यानंतर आपण आता तांदूळ निवडायला बसलेलो आहे. तांदूळ निवडून ठेवू आपण एखाद्या डब्यामध्ये भरून, म्हणजे मग घाईच्या वेळेला पटकन घ्यायला सोपं जातं. आपला स्वयंपाक वगैरे झाला आहे. आपण येथे हवेत थोडंसं मोकळ्या बसलेलो आहे. आणि बघा दादू एकटा एकटाच बॅट बॉल खेळतोय. त्याचे पप्पा अजून काही आलेले नाही, ते आल्यानंतर मग एखाद्याच दोघं खेळतीलच. अजून जेवण बाकी, बाबांचं जेवण झालेलं आहे, बाकी सर्वांचे जेवण बाकी अजून.
स्वयंपाकामध्ये आज बनवलं आहे आपल्या ह्या वेलाचे ताजे ताजे एकदम फ्रेश असे गिलके आणि त्याची भाजी बनवलेली, भात पोळ्या असं काहीसं आज स्वयंपाक केलेला आहे. तर आपण आता थोड्या वेळाने जेवण करू. पप्पा आल्यावर आम्हाला खूप आनंद होतो. <laughs> जसे खूप दिवसांनी भेटताय बघा.
हो, अरे आता 5 वाजता चिटकला होता शाळेत आणला का मग.
त्याला पप्पा म्हटले की एकदमच लगेचच अहो फ्रेश व्हा ना.
क्रिकेट खेळतो आम्ही आता. पप्पा घरात गेला का परत मग फ्रेश व्हायला इतकी थंडी आहे, एक साईड घ्या.
<laughs> ते ते एकदम एकदम बरोबर बोलले.
गरम पाणी
मला आता इथून उठावं लागेल, नाही तर माझ्या बसेल एखादा बॉल. थांबा थांबा, मला उठू द्या. अरे थांबा, नका रे नका रे, गरीबाचे थंडीचा एक तर बॉल किती लागेल. <laughs> गरीबाचे हाल कराल तुम्ही.
हा, स्टार्ट.
करा सुरू. इकडे साईडला बसते ना. सुरू करेंगे, सुरू कर.
वाय बॉल आहे वाय.
ऑल टाईम फ्रेश असतं बरं का यश पप्पा. सकाळी पण ताईसाठी एवढ्या लवकर उठावं लागतं, तरी पण काय नाही, एकदम हसत उठता, लगेचच आवरून लगेच निघतात.
Thank you माझं कौतुक केल्याबद्दल.
आणि आता दादू दादू पण लगेच आले.
ओ, आउट झालो यार.
अरे वा,
शिट.
एकच नंबर, पोरगा भारी पडला.
अरे आले आले, आउट झालो. एक बाउंड्री घेतली. चौका.
थंडीचाही काय कळत नाही, एखाद्या दिवशी खूप थंडी राहते, एखाद्या दिवशी हा ना काही.
हा ना यार, जिंकला बरं का प्रतीक पहिली मॅच.
अरे वा, असं आहे का तुमचं?
दादा
<laughs> मानसी दीदी
गेला. बॉल स्पिन व्हायला गेला ना भाई.
बॉल है यार.
भारी भारी एकदम.
बोल्ड घेतला, बोल्ड.
जेवण झालंय, आता फिरायला निघालोय. आम्ही तिघं निघालोय आणि त्यांचे पप्पा थांबले, कारण आजी फिरायला गेलेले आहे. त्या घरी गेल्यावर मग तेही येतील. आणि मुलांनी बॅडमिंटन घेतलेलं आहे, कारण आज हवा कमी आहे, तर यदा कदाचित खेळतील ते. बघू आता शेकोटीकडे जाऊ आणि असं फिरून आणि मग जाऊ आपण घरी आता. तर चला आपण आता शेकोटीचा आनंद घेतला, आता घराकडे जाऊया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपले चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.